आता काय बरं आज झालंय सीन, तर एक दोन दिवस झालं मी बघतोय काय तर गाडी लय वायबल करते चालवताना. तर आज म्हणलो असंच चेक करावा गाडी काय झाली. तर गाडीच्या मागच्या टायरला लक्ष गेलं तर समजलं की टायरला नाही का बराच मोठा गेटर आलेला आहे. तर गाडी चालवताना नाही का अचानक फुटला ना तर लय डेंजर लागून बुवा. तर टायर फुटायच्या आतच नाही का म्हणलो चेंज करून टाकावा, नसताना कशाला कुटाणा वाढवायचं आहे आपल्याला.
बात तो सही है.
<laughs> तर शॉपवरती जरा काम होतं तर तेच काम करत होतो आणि तेवढं आपल्या मित्राचा कॉल आला. तर हातातलं काम सोडून नाही का आपण अकॅडमीवरती आलो. तर मित्रांनी फोन याच्यासाठी केलेला की अकॅडमीची चावी आणायची होती सरांच्या घरून, तर तीच आणण्यासाठी आपण गेलो. तसंच मी नाही का गाडीचे टायर चेंज करायचा होता म्हणून आपण गॅरेजवरती आलो. तर तिथे आपल्याला नाही का आपले फॉलोअर्स भेटले. तर भाऊबरोबर आपण थोडा वेळ गप्पा मारल्या. तर त्यांना म्हणलो असंच प्रेम राहून द्या आमच्यावर. तर टायर तर आपण चेंज करतोच आहे, तर याच्यासोबतच म्हणलो जरा लाईट घेऊन टाकावा. पहिले आपण लाईट बसवून घेतली आणि तसे इथं टायर चेंज नव्हता होत, तर आपण नाही का दुसरीकडे टायर चेंज करायला जाणार होतो. तर इथून टायर घेतला आणि आपण आलो पंक्चरच्या दुकानावरती. तर आपलं हे काम उरकलेच तर म्हणून.